हाय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी. जेवण झालं का तुमचं? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला. लाईक कमेंट करा, नवीन असताना तर चॅनलला सब करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
मम्मी, आपल्या प- प- थैल्या कुठं?
ठेवल्यात तिकडं.
दादा कुठे गेला रे?
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्समध्ये या.
अरे नळ बंद कर.
चला लवकर लवकर.
मम्मी, दे ना मला दोन तीन फुगे घ्यायचे. कुठे?
स्वागत. ए गुडे, थांब थांब, ते नको घेऊ. खिडकीमध्ये ठेवल्यात मी थैल्या, तशाच आहेत. स्वागत आहे लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह लाईक करा, लवकर लवकर या लवकर सगळ्यांनी. काय चाललंय बाकी सगळ्यांचं? कसे तुम्ही सर्वजण? जेवण झालं का सगळ्यांचं?
किती आहे?
सांगा लवकर कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी.
एक, दोन, तीन अँड तीन.
अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे यूट्यूब फॅमिली. या लवकर लाईव्ह मध्ये.
चल ग.
लाईक कमेंट करा, नवीन असताना तर चॅनलला सब करा. स्वागत आहे सगळ्यांचं.
या अंगावर जर का बुलेट पडली तर लक्षात ठेव, या एका फुग्यात किती मोठं पाय.
हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
नाही आता नाही.
जेवण झालं का यूट्यूब फॅमिली?
नाही माझ्या त्यांना सांगायला ते नाही ना.
तुमचं सगळ्यांचं जेवण झालंय का सांगा, कमेंट बॉक्समध्ये या. चला लवकर लवकर. हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असताल. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, नुसतं लाईव्ह बघू नका. चला लवकर लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या पटापट लाईव्हला सर्वांनी. हाय का, येते का कोणी?
चार मिनिटं झाल्यावर बघ, बरोबर तुला दिसतील वीस पंचवीस जण, शंभर टक्के दिसतील बघ तू बघ. चार मिनिटं झाल्यावर येते दहा वीस तरी येतातच येतात. आताशी दोन मिनिटं झालेत ना.
चला लवकर, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं या लाईव्हला. कुठे गेले आज आपली युट्यूब फॅमिली? लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये युट्यूब फॅमिली. काय मग बाकी काय चाललंय सगळ्यांचं? जेवण झालं का भावांनो बहिणींनो? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी लवकर लवकर. आणि कमेंट बॉक्समध्ये या, शिशीवर बसू नका, कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा लवकर.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला या सगळ्यांनी. जेवण झालं का तुमचं?
तुमच्याकडून पाणी आणायला.
जेवण झालं का? आणि मी गॉगल का लावलाय सांगू का? माझे डोळे दुखायला लागले आणि डोळे लाल पण झाले, त्यासाठी मी गॉगल लावलाय. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्समध्ये या, नुसतं शिशीवर बसून बघू नका लाईव्ह. स्वागत आहे. सॉरी बरं का, तुमच्या कमेंट दिसल्या नाहीत मला, सॉरी सगळ्यांना. लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं. सर्वांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. लवकर लवकर लाईव्हला या लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय तुम्ही सगळे? कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी लवकर लवकर.
येतात का, येतात का?
तुमची युट्यूब फॅमिली लाईव्ह येतच नाही तुमच्या. चला लवकर. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं. काय म्हणता बाकी, काय चाललंय सगळ्यांचं? कसे आहेत तुम्ही सर्वजण?
लय मोठा झाला चष्मा.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये या लवकर लवकर. शिशून बघू नका, लाईव्ह मध्ये या, कमेंट बॉक्स मध्ये या.
ओ काका, ती पिशवी द्या ना मग.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
काका, पिशवी द्या.
लाईव्हला लाईक करा.
नाही बाबा.
ती नाही का दुसरी ती
ए का ग
नाही नाही.
बोलायला
नाही
नका देऊ का?
ती मागितलीच नाही मी.
लाईक कमेंट करा लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा. मग बाकी काय चाललंय युट्यूब फॅमिली? जेवण झालं का तुमचं?
नाही ना.
जेवण झालं का सगळ्यांचं?
बोल की पोरी.
कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी लवकर लवकर.
एक खुर्चीवर आणि एक
स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट करा कमेंट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
वीस तारखेला. आता
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. जेवण झालं का?
लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
जेवण झालं का तुमचं बहिणीनं भावांनो?
हा, सोड सोड.
मी गॉगल का लावलाय सांगू का? माझे डोळे लय लाल झालाय, दुखतायत डोळे म्हणून गॉगल लावलाय. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा भावांनो बहिणींनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं. कमेंट करा ना, कमेंट येत नाहीत तुमच्या, कमेंट येत नाहीत, कमेंट करा सगळ्यांनी.
तुला बोलला चल तुला गेटअप इंडिया नेतो, तर तू आला ना नाही जागची.
हे काढा ना,
काय करा
हे आलेलं.
बॅक कर ना.
कोणी वाय करून टाकलं इथलं इथं बाहेर त्याने लगेच वाय करून टाकलं.
या या लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. असं करू नका, लाईव्हला या, लाईक कमेंट करा लवकर लवकर. आणि कमेंट बॉक्समध्ये या, नुसतं शिशीवर बसू नका. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चला लवकर लवकर. बघा माझे डोळे लाल झालेत आणि सुजलेत पण, सर्दी पण झाले आणि डोळे पण लाल झालेत, म्हणून गॉगल लावला होता मी. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. जेवण झाले का तुमचे युट्यूब फॅमिली? कमेंट बॉक्समध्ये या सगळ्यांनी, शिशीवर बसू नका. वा वा वा, मस्त आहे मस्त आहे.
येतच राहते रे, सात आठ सात आठ चालू असतात बघ आता वापस येते.
मग बसा ना, येते तर तुम्हाला माहिती आहे ना, बसा ना मग. स्वतःने आरामात झोपायचं आणि दुसऱ्यावर बसवायचं.
चला चला लवकर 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 चला चला पटा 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 चला लवकर लवकर.
लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला. बघा माझं तोंड कसं झालंय, सुजले डोळे,
सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये.
बघा इकडे डोळे.
नाही
तुम्हाला कधी नाही दिसतंय हो, माझं काय दिसतंय का तुम्हाला?
चला युट्यूब फॅमिली पटापट पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह इजा इजा करू नका. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. ते मी घालतो गोवा गुल
लाईक करा सर्वांनी, या लवकर लवकर लाईव्हला. स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं स्वागत आहे.
मस्त गेलो असत ना गेट ऑफ इंडिया येडे
ऊन कमी झाल्यावर चला तिकडं.
कुठं गेट ऑफ इंडियाला म्हणलं मी तुला.
हा
ऊन कमी झाल्यावर चला.
संध्याकाळी दहा अकरा वाजता या. एवढ्या उन्हामध्ये गेट ऑफ इंडियाला न्यायला लागलात का मला? त्याच्यात खाय प्यायची बी सोय नाही. चला लवकर लवकर. तुम्ही रोज लाईव्ह घेत नाही म्हणून असं होतंय.
किती मिनिटं झाले? दहा मिनिटं होती, बंद कर लाईव्ह. चल
स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे
चला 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 तुझा टाइम झाला लाईव्ह घ्यायचा.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचंच. मी ह्या टायमाला घेत नाही, पावणे सातला.
अशा टायमाला घ्यायचा कधी कधी नाही चालल्यावर. चला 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 बंद करा, चला बंद करा. त्या दिवशी तुला बसलो होतो तर चारशे लोक आलते.